नमस्कार, आज आपण चाललेलो आहोत Amaravatiला. तारीख आहे 2 जानेवारी 2025, वार आहे गुरुवार. ठिकाण Amaravati या ठिकाणचं राजेंद्रनगर, फ्रेजरापुरा पोलीस ठाणं. तर या ठिकाणी एका महिलेनं तक्रार अशी केली की तिची विवाहित मुलगी जी आहे ती बेपत्ता झालेली आहे. आता ती जी बेपत्ता झालेली मुलगी होती त्यांचं नाव होतं भाग्यश्री अक्षय लाडे. वय साधारण 28-30च्या आसपासचं होतं. आता पोलिसांनी मग त्या महिलेकडून सगळी माहिती वगैरे घेतली आणि त्यांनी सांगितलं की त्यांची मुलगी जी आहे ती लग्नानंतर माहेरी राहत होती आणि 1 जानेवारी 2025ला बुधवारी ती आपल्या सासरी काही साहित्य आणि कपडे आणण्यासाठी दुचाकीवरती गेलेली होती. पण संध्याकाळ झाली तरीसुद्धा ती घरी आलेली नव्हती. तिच्याबरोबर ती कॉन्टॅक्ट केला पण कॉन्टॅक्ट पण झालेला नाही. आता मग अशा पद्धतीची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी भाग्यश्री यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. तर त्यावेळेस मग भाग्यश्री यांचा मोबाईल बघितला, मोबाईलच्या लोकेशन, मोबाईलच्या नंबरवरून आणि मोबाईलचं लोकेशन त्यांनी बघितलं, ते ट्रेस करायला सुरुवात केली. तर मोबाईल बंद होता, त्यामुळे लाईव्ह लोकेशन मिळत नव्हतं. मात्र मग पोलिसांनी शेवटचं लोकेशन काढलं होतं आणि तांत्रिक माहिती वगैरे काढायला सुरुवात केली होती. तर शेवटचं लोकेशन जे आहे ते Amaravati या ठिकाणचं रेल्वे स्टेशन त्या बाहेर दिसत होतं. आता सगळे चक्रावले की ही गेली होती कुठं, तर तिच्या सासरी, आणि लोकेशन तर कुठं दिसतंय तर ते स्टेशनवरती. मग असं कसं काय? तर त्याच्यानंतर मग आता त्यानंतर ती तिथं गेली आणि तिथून बाहेर कुठं गेली का असाही प्रश्न निर्माण झालेला होता. तर मग पोलीस किंवा तपासकर्ते जे आहेत तर ते त्या ठिकाणी त्या रेल्वे स्टेशनच्या जवळ पोहोचले. त्या ठिकाणी भाग्यश्री यांचा शोध सुरू झाला होता आणि काही वेळ तपास केला, काही वेळ शोध घेतला आणि त्यावेळेस पोलिसांना भाग्यश्री यांची जी दुचाकी आहे मोपेड ती त्या ठिकाणी सापडली. आणि ज्यावेळेस दुचाकी ती तपासणी करण्यात आली होती त्यावेळेस समजलं की ही जी दुचाकी आहे तिच्या डिग्गीमध्ये तिचा मोबाईल आणि पर्स आहे. आता भाग्यश्री जर त्या ठिकाणी नव्हत्या, बरं आता कुठलीही व्यक्ती जर बाहेर जाईल किंवा कुठं असा रेल्वे स्टेशनवरती आहे तर मग रेल्वेने कुठं गेले असतील तर मोबाईल घेऊन जातील, पर्स घेऊन जातील, पण मोबाईल इथंच होता, पर्स इथंच होती आणि गाडी पण इथंच होती. त्याच्यामुळे सगळे हैराण झाले होते की नक्की काय झालं आहे. त्यानंतर मग पोलिसांनी रेल्वे स्टेशन आणि त्या बाजूला जिथं स्कूटी मिळून आली होती ती मोपेड गाडी त्या ठिकाणी आजूबाजूच्या भागातले CCTV footage तपासायला सुरुवात केले. अनेक तास CCTV footage तपासले आणि या तपासानंतर एका CCTV फुटेजमध्ये पोलिसांना एक व्यक्ती दिसला होता आणि तो व्यक्ती गाडी पार्क करून जात होता. तर CCTVमधील ती व्यक्ती कोण होती हा मोठा प्रश्न होता. आणि मग हे फुटेज जे आहेत ते भाग्यश्री यांच्या मातोश्रींना, आईंना दाखवण्यात आले. त्यावेळेस मग त्यांनी बघितलं आणि त्या व्यक्तीला ओळखलं, कारण तो भाग्यश्री यांचा पती होता अक्षय लाडे.
आता हे कळल्यानंतर मग पोलिसांनी भाग्यश्री यांचा शोध घेत घेत ते Amaravati शहरातील राजेंद्रनगर या ठिकाणच्या पतीचं जे घर होतं त्या घरापर्यंत पोहोचले. तर घराला होतं कुलूप. आता पती जो आहे त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, फोन करण्याचा प्रयत्न केला, संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही संपर्क पोलिसांचाही झाला नाही. आणि मग घराला कुलूप होतं. पोलिसांना आता भाग्यश्री यांच्याबद्दल म्हणजे त्यांना काही अघटित घटना घडलेली नाही ना, अशा पद्धतीची मनामध्ये चुकचूक करायला लागलेली होती. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी जे घर बंद होतं ते उघडलं आणि आतमध्ये प्रवेश केला. घर तपासायचं त्यांनी ठरवलेलं होतं आणि मग आत प्रवेश केला. आत प्रवेश करता धक्कादायक दृश्य समोर दिसलेलं होतं. रक्ताच्या थारोळ्यामध्ये भाग्यश्री ह्या मृत अवस्थेमध्ये पडलेल्या होत्या. त्यांच्या अंगावरती चादर ओढून ठेवलेली होती आणि त्यांना संपवलेलं होतं आणि त्यांच्या मानेवरती, त्यांच्या गळ्यावरती, अंगावरती धारदार शस्त्राने वार केलेले होते. अंगावरती अनेक जखमा होत्या. आता घरामध्ये मृतदेह, संशयित पती आहे, पण पतीचा फोन लागत नाही आहे, तो इथून गायब झालेला आहे. आणि मग पोलीस आता त्याच्या मागावरती आहेत. तर त्याचा शोध चालू झाला होता. पोलीस पथकं रवाना झालेली होती आणि पुढच्या 24 तासामध्ये कठोर मेहनत घेत पोलिसांनी गुप्त माहिती मिळवली आणि संशयित अक्षय लाडे याला शहरातीलच म्हणजे त्याच भागातील जवळपास त्याला ताब्यात घेतलेलं होतं, अटक केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग त्याला फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं होतं. त्याच्याकडे कसून चौकशीला सुरुवात झाली होती. आता सुरुवातीला आपण काही केलंच नाही किंवा या गोष्टीशी आपला काही संबंध नाही वगैरे वगैरे तो सांगण्याचा प्रयत्न करत होता. मात्र CCTV footage आणि घरामधला सापडलेला मृतदेह आणि त्याच्यामुळे पोलिसांनी मग त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर मग त्यानं कबूल केलं की त्यानंच पत्नीची हत्या केलेली होती. पण त्यानं त्याच्या पत्नीची हत्या का केली होती? तर भाग्यश्री यांचं लग्न यशोदानगर ते महादेव खोरी या दरम्यान भवते लेआउट आहे, भवते लेआउटच्या परिसरात राहणारा अक्षय लाडे याच्याबरोबर साधारण 6-7 वर्षापूर्वी म्हणजे 2018च्या आसपास झालेलं होतं. त्यानंतर यांच्या संसाराला सुरुवात झाली होती. लग्नानंतर साधारण 2 वर्षानंतर यांना एक मुलगी पण झालेली होती आणि सगळं काही सुरळीत होतं असं वाटत होतं. पण याच दरम्यान या पतीपत्नीमध्ये दुरावा निर्माण व्हायला सुरुवात झाली, वाद व्हायला सुरुवात झाली होते. आता या वादाचं कारण काय? तर माहेरच्यांनी जी माहिती सांगितली त्याच्यावरून असं समोर येतं की पती जो आहे तो पत्नीकडे पैशाची मागणी करत होता. माहेरवरून पैसे आणावे त्याच्यासाठी तो तिला त्रास देत होता आणि माहेरच्याची परिस्थिती जी आहे, आर्थिक परिस्थिती, ती थोडीशी सामान्य होती, त्यामुळे त्यांना ते शक्य नव्हतं. पण तरीसुद्धा हा पती जो आहे तो पैशाची मागणी करत होता आणि पत्नीला मारहाण करत होता, तिच्याबरोबर भांडण करत होता आणि त्याच्यामुळे हे वाद वाढत गेले होते आणि पाठीमागच्या काही वर्ष हे वाद असेच राहिलेले होते किंवा वादामध्येच हे सगळं चाललेलं होतं, कसाबसा संसार सुरू होता. आणि आता या दोघांची मुलगी जवळजवळ 5 वर्षाची झालेली होती, तरीसुद्धा पती पत्नीचा पैशासाठी छळ करत होता अशी माहिती समोर येते. पण आता या वादासाठीचं हेच कारण आहे की अजून वेगळं काही कारण आहे ते मात्र तपासाअंती समोर येईलच, पण आत्ता जे समोर आलं ते मी तुमच्यासमोर मांडले. पण या अशा वादामधून मग पती आणि पत्नीमधला अत्यंत मोठा दुरावा निर्माण झाला आणि भाग्यश्रीनं माहेरी जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या 2024च्या शेवटच्या काळामध्ये म्हणजे वर्षाच्या शेवटच्या काळामध्ये त्या माहेरी आलेल्या होत्या आणि आईकडे राहत होत्या. आता आईकडे आपली पत्नी राहते आहे म्हणजे तिच्या माहेरी जाऊन, तर नंतर मग पतीनं आला, नंतर मग समजूत काढण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर मग घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण पत्नी काही घरी जायला तयार नव्हती आणि त्या माहेरीच राहत होत्या. आता अनेक दिवस हे प्रकरण चाललेलं होतं, पती येत होता, पती समजावत होता, पण पत्नी काय ऐकत नव्हती आणि त्याच्यामुळे मग पतीला प्रचंड राग येत होता. तारीख आहे 1 जानेवारी 2025. आता या दिवशी अक्षय लाडेनं पत्नी भाग्यश्री हिला कपडे खरेदी करण्याच्या बहाण्यानं बोलावलेलं होतं किंवा त्यानं बोलवलं किंवा ती कपडे घेण्यासाठी वगैरे गेलेली. आता पतीनं पुन्हा तिथं गेल्यानंतर मग पती पत्नीची भेट झाल्यानंतर घरी पतीनं पुन्हा तिला समजावण्याचा प्रयत्न केला होता, मात्र ती माहेरवरून यायला काही तयार नव्हती आणि ती काही पतीचं ऐकत नव्हती आणि याच्यामुळे पण परत यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झाली आणि त्याच्यामुळे त्या पतीला प्रचंड राग आला. त्यानं घरामधला जो चाकू होता तो चाकू घेतला आणि तिच्यावरती वार करायला सुरुवात केली. मग तिच्या अंगावरती, मानेवरती, गळ्यावरती वार केले. ती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे आणि काही वेळातच त्या ठिकाणी ती मरण पावली. आता हत्या झाल्यानंतर मग पती जो आहे त्यानं तिच्या मृतदेहावरती चादर टाकली आणि तो घराच्या बाहेर पडला. त्यानंतर तिचीच टू व्हीलर घेतली, त्यांनी तिचं जे मोबाईल, बाकी पर्स वगैरे होतं ते त्या डिक्कीमध्ये टाकलं आणि तो स्टेशनवरती गेला आणि तिथं गाडी पार्क केली आणि तिथून पसार झाला होता. आणि नंतर रात्री उशिरापर्यंत मुलगी घरी आली नाही, त्यामुळे मग त्यांच्या आईनं पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे आणि त्यानंतर पुढच्या काही तासातच या सगळ्या गोष्टीचा उलगडा झालेला होता आणि पत्नीच्या हत्येप्रकरणी पतीला म्हणजे पतीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढच्या 24 तासामध्ये हे प्रकरण पोलिसांनी निकाली काढलेलं होतं. पण याच्यामध्ये दुर्दैव बघा, आईवडिलांच्या या वादामध्ये म्हणजे बापानं आईला संपवलं, बाप जेलमध्ये गेला, आई ही जग सोडून गेली आणि मुलगी मात्र पोरकी झाली होती. आत्ता या सगळ्याचा अजून तपास चालला आहे. कदाचित तपासामध्ये काही वेगळ्या गोष्टी पण समोर येऊ शकतात, नवीन माहिती पण समोर येऊ शकते. ज्यावेळेस अपडेट असतील तर ते आपण नंतर बघूया. आणि परत एकदा की हे जे घटना घडली तर तशा पद्धतीच्या घटना घडू नयेत ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.